ठाणे जिल्ह्यातल्या डोंबिवली इथे आयोजित 10व्या ग्लोबल कोकण महोत्सवाचा काल समारोप झाला. खासदार डॉ श्रीकांत शिंदे यावेळी उपस्थित होते. कोकणातली निसर्ग सौंदर्य, पर्यटन स्थळं, उद्योग, लोककला, संस्कृती यांच्या प्रचार आणि प्रसारासाठी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. 8 दिवस चाललेल्या या महोत्सवामध्ये मोठ्या संख्येनं कोकणप्रेमी सहभागी झाले होते. हा महोत्सव कोकणातली पर्यटन आणि पूरक उद्योगांसाठी महत्त्वपूर्ण आहे असं आयोजक संजय यादवराव यांनी यावेळी सांगितलं. या महोत्सवात कोकणात आधुनिक आणि शाश्वत शेती, इको टुरिझम, पर्यावरणपूरक पर्यटन, खाऱ्या पाण्यातल्या माशांची शेती, मसाला शेती, बांबू लागवड, जलव्यवस्थापन, ग्रामीण उद्योग निर्मितीकरता सरकारी योजना अशा विविध विषयांमध्ये मार्गदर्शन परिषदा आयोजित करण्यात आल्या. याचबरोबर कोकणची संस्कृती, छत्रपती शिवाजी महाराज यांचा गौरवशाली इतिहास, शिल्पकला यांचाही समावेश होता.